ए बाहुबली.
ही अशी यांची मस्ती मस्ती, याला अशीच मस्ती लागतं.
अशी मस्ती लागतो बाबू तुला?
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मस्त मी फ्रेश वगैरे झाले, माझी सगळी कामं पण आटपलेली आहेत, फक्त आता राहिले कपडे धुवायचे. आणि इकडं बघा, इकडं बाबूची पण मी आंघोळ केलेली आहे. बाबू पण रेडी आहे, बघू शकता, मस्त आंघोळ वगैरे करून. फक्त बाबू आता केसच उकळून नाही देत, म्हणून मी बाबूच्या मला आता थांबवून राहिल्या. काय बोलतो? आईस्क्रीमची भूक लागले. शहाणा ना तू. आता सकाळ सकाळ परत घेतले बाबूनी पुस्तक न सांगते भूक लागले, आईस्क्रीम घेऊ चल बोलतो. म्हणजे त्याला आता लागलेली आहे आईस्क्रीमची भूक. आता दूध वगैरे त्याने पिलेलं आहे. तर चला, आता माझं बाबूची पण तयारी करून झालेली आहे. आता मी येते कपडे धुवून.
मला कपडे बघायला यायचं आहे तुम्हाला.
नको.
मला यायचं आहे.
नको. आता याला यायचं आहे माझ्याबरोबर कपडे धुवायला, म्हणजे तिथं पाण्यान भिजायला. आता मी झाले रेडी मस्त आणि आलो आता कपडे वगैरे धुवून आटपली कामं. आता बघते, यांना विचारते काय जेवण बनवायचं आहे काय नाही. मग आता तसं घेऊ जेवण बनवायला आपण. आणि इकडे महाराज बघा, मला सांगते साडी नेसली म्हणून आता घे. यो कुठला लॉजिक आहे पिल्लू? यो लॉजिक कुठला? I I I I I, कुठे झाले? कुठे कुठे? जेवायला काय बनवायचं?
चिकन.
चिकन? तुला चिकन शिवाय दुसरं काही येतच नाही ना?
चिकन बनवता.
काय काय?
कोण?
चिकन बनवू? रोज रोज किती चिकन खायचं? दुसरा सांग काहीतरी.
भात.
भात? भात तर बनवणारच आहे.
भात बनव.
बनवते. अंडा बनवू तुला? वाकठ्या? वाकठ्या बनवू? खाशील? ओके, चालेल. अजून?
अजून मच्छी.
मच्छी? मच्छी बनवू संध्याकाळी. मग वाकटीन काय टाकू? अंडा? अजून?
अजून
बटाटा?
बटाटा.
ओके. तू काय काय खाशील मग?
बटाटा वगैरे वाटते.
बटाटा आणि वाकटी. अंडा नाही खाशील?
आता खासे.
खाशील ना? आणि भात?
आता
खाशील ना भात? ओके, चल मग डॅडूना सांगू आणि आता वाकटीच बनवू. बघू, यांना पण विचारते काय बनवायचा, मग ते डिसाईड करू. बाबूची पसंत. या, काय बनवायचं जेवायला?
वाकटी का रस्सा आज खाएंगे वाकटी.
बाबूची पण फरमाईश वाकटीचीच रस्सा आहे.
खाशील वाकटी?
पहिले बोलते चिकन आणि नंतरला बोलते वाकटी.
चला, मी चाललो आंघोळीला.
या तुम्ही आंघोळ करून, मी बनवते जेवण. चला जेवण बनवायला. तर चला, आता मी घेतले मस्त जेवण बनवायला. आता बघा, जेवणाची तयारी पण केलेली आहे. इथं घातले मी भात आणि इथं वाकट्यांच्यासाठी कांदा पण शिजत ठेवले, टॅमॅटो कापलं इकडं, ह्या काढल्या आणि वाकट्या. आता याच्यात मस्त बटाटा आणि अंडा टाकून मस्त रस्सा बनवते.
हॅलो गाईस, तर गाईज मी झालेलो आहे आता रेडी. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि रुद्रांश भाई डायरेक्ट आलेला करीव, कारण की त्याला खाली जमतच नाही ना ना.
चिडचिड करते नुसतं.
चिडचिड म्हणजे ते बिनकामाची. आणि हे बघा, ते खेळणी बिलणी पार अख्खी किचनमध्ये याची. काय बोलायचा, हॉलमध्ये सगळा पसारा मांडलेला तर तो जेवणाला इथंशी. आणि मॅडमने पण घेतले जेवण बनवायला. आज बनवायला वाकठ्या, वाकठ्यांचा रसा. हे वाकठे.
वाकटी नाही मी.
हे बघा, अंडी वगैरे घेतले ना त्यांनी टाकायला. वाकटीच्या रश्यानं अंडा असल्यावर जरा बरा लागतं खायला.
सुकी मच्छी ना अंडा चांगला.
सुकी सुकी मच्छी म्हणजे खास करून वाकठी, परत बोंबलांचा बी रसा बनवला. याच्यान ठीक आहे, याच्यान म्हणजे खाण्यासारखं वाटतं, दुसऱ्या याच्यानं म्हणजे असा.
हा येस. हो.
हे भात पण आता शिजला तिचा जवळजवळ. आता जेवण पण चालू आहे, आता रश्श्याची तयारी. आणि आता मी घेतो साहेबांना, कारण की तिकडं काम चालू झाल्यावर साहेबांना बघायला लागतं मला, कारण की साहेब आमच्या येतात किचनमध्ये लगेच एकाचं दोन काम वारवायला, बरोबर असतं दुसरा. तर चला गाईज, याला घेतो आता बाहेर निघतो जरा. याला बाहेर काढलात ना, कारण की याला बाहेर काढला ना होय अख्ख्या अंगण्यान पाला तर ना, तर तिकडेच जातं त्या बाजूला भाव्या बिव्या राहतात तिकडं त्या पोरांच्या रंग खेळायला, नाही तर मग अख्खा रोडवर तर नाहीच जायत असा तो, पण भीती.
फोन घेतो.
हां,
फोन घेतो तो.
कोण घेतं? हां,
तो फोन घेतो.
फोन घेतं? कोण घेतं फोन?
तो.
कोण तो? तिथं आता कोणतरी पोरे असेल तो खोलीवाला,
तिथे बाई.
तो ह्यो असेल आप्पी.
तो आता फोन वगैरे बघत असेल तर आता तो सांगत आले का तो फोन वगैरे बघतं.
आप्पी आणि बट्टी.
याचे तर आम्ही लगेच धपाट देत नाही म्हणजे, पण त्याला दम देतो, फोन घ्यायचं नाही. डोले काय होतात? डोलं काय होतात फोन घेतल्यावर?
डोळे खराब होता.
डोले खराब होतात, मग फोन नाही घ्यायचा.
तो
त्याला घेऊ दे, आपण नाही घ्यायचं. ओके, चला आता याला जरा काढतो बाहेर मी. रुद्रांशला आता आणले बाहेर. हे बघा, आता लागला रुद्रांश खेळायला, पण याच्या रंग राहायला लागतं जवळ, कारण की विषय काय गाईज, तुम्हाला आता एक म्हणजे दिसला तर दाखवीन एका दिवशी. ह्यो जो इथं पत्रा दिसतं ना, या पत्र्याने इथंशी समोर आता इथं रिक्षाच्या इथे गॅप दिसत असेल तुम्हाला पत्राच्या इथं, या पत्राच्या इथून आहे ना एक तर यांशी जनावर निघतं ना, तर मग इथून इथून कुठून तरी, म्हणजे या झाडाच्या इथून इथून एवढे भागातून कुठून तरी. बघा, ह्यो एक रोड आहे, एक तर या साईडून त्या साईडला जाईल ना तर त्या साईडून या साईडला येईल. साप आहे आता ती धामण आदलवाड बोलताना ती, आता ती आहे का काय आहे काय माहिती, पण ती कशी इथून त्या साईडला फिरत असतं, मग त्याच्यामुळे याच्यावर लक्ष ठेवायला लागतं. योग असा लहान आहे, याला काय माहिती काय आहे ना काय ना, जाल धरायला लगेच तो, म्हणून त्याला एकट्याला बाहेर करायला भीती वाटतं, म्हणून त्याच्या बरोबर यायला लागतं मग तशी. ह्यो आमचा आरशूवाला बघा चालला सायकल घेऊन. कुठं चालला? पंक्चर झाले? कुठं पंक्चर झाले? हो रे, पुढचा टायर पंक्चर झाले बाईचा. माझा नाक्या बघ नाही बघा गाईज, ही आपली बदाम आहे.
कुठे झाले?
बदाम पण आता किती उंचले बघा, ही बदामीचं झाड आहे हो. आणि याचा आता खाली पाला बघा किती भरतं हे आता सगळा. आणि इथं पण ही बघा ही झाडा बाबूच्या पण मागं बघू शकतो रुद्रांची किती पाला पडले. त्या आता या पाल्यांचा हेच व्हायचा की आता एक पोरगा बघायचा. आणि जी साईडला आता फांद्या निघल्या आणि या सगळ्या अशा छाटाच्या आहेत आता पूर्ण बरं तोडू बरं साईड साईडची फांद्या, कारण की या पाल्यांचा कचरा एवढा होतं का बारून बारून घरांचा माणूस जमतं. मग त्याच्यापेक्षा बरं साईडून आता ती बदामीच्या फांद्या आहेत त्या आता छाटून घ्यायच्या आहेत. काय
चांगली भाजी दादाने.
कोणी बटांगरी वाजवली ती?
दादाने.
दादानी.
त्या दादाने.
हा. आणि यो शेगट आहे गाईच. आता या शेकटाला पण तोडायचा, यो पण बराच ऊस गेले बघा. आता जवळजवळ त्या बदामीचे एवढा उंच गेले हो शेगट पण. तर याच्या पण आता या फांद्या साईडची तोडून घ्यायच्या आहेत. पहिले या शेकटाच्या आम्ही शिंगा खायचो, आता काय काय झालं काय माहिती, आता आपोआप झाल्या त्या कडसट शिंगा लागायला लागल्या.
मँगो.
आंबा मँगो पण आहे. हा, हे बघ आले आंबा मँगो त्याला. कुठं आले? नाही आला अजून, टाईम आहे. काय ना काय आंबा इंबा आहे त्याला. याला वाटतं फक्त यो आंबा आहे आमच्या इथं साईडला आहे ना, याला आलं तर एक दोन मोजून असं येतात ना, ते पण तयार व्हायच्या अगोदरच कोण ना कोण डागडा मारून पाडून नेतो दुपारची झोपले उभी असल्यावर. तसं चला याला घेतो आता. आता बघा उसाचा रस आला, आता याला दिसेल बघा. हे बघा काय आहे? काय आहे? उसाचा रस. <laughs> रोज त्याला घरांची पण दिसली ना गाडी जातानी, रोज येतो हो गाडीवाला, दिसली का बरोबर धावतेल त्या गाडीचा आवाज वळकायला लागले आणि लगेच धावतेल उसाचा रस पाहिजे तुला. आपण येऊ नाही, आपण दुसरा प्यायला जाऊ. हा दुसरा प्यायला जाऊ आपण, येऊ नको.
हा, हे दुसरं आपलं जुनं सोपं होतं. हे सोपं पण काढलं आणि बाहेर हे मागच्या साईडला ठेवलेलं. बरं, नुसतीच गर्दी नको यांना. आता काढलं ना अंगण्यान, यांना आता करू मस्त की साफ. यांना पण आता ते वॉर्निश का काय बोलतो ना, तो लावून वगैरे जरा चमकू ना. बघू, यांना आता गाद्या लावून घेऊ. माप बीप घ्यायला लागेल यांचा गाद्यांचा आणि गाद्या बसू यांना. हा पालाचा असा काय पालाचा यो आता यो संजय दादा सांगतो मला पण जे संजय दादा एक तुम्हाला संजय दादाची आमच्या मुलाखत देतो. बामाली गावचे आमचे जुने खेळाडू आहेत. काय बोलशील संजय दादा? आणि हे बघा, यो शटर आता बंद आहे त्याचा. इथे हा त्याचा दुकान आहे, टेलरचा पण आहे आणि फोटोग्राफर पण आहे. पण फोटोग्राफरचा बॅनर काढलेच वाटतं तुम्ही आता.
काढले, आता लावता.
नवीन बसून घे, म्हणजे दिसला पाहिजे ना. आणि चला, चालला लगेच. <laughs> ऑर्डर आहे का कुठं?
ना, चाललं खेळायला.
खेळायला.
नारियल गावात.
आता 40 प्लसला गेलतास ना तू?
हा.
कारण की पहिले यंग होता गाईज, तेव्हा यावी म्हणजे बामाली गावचं नावच होता. यो बॉलर होता आणि बॅटिंग पण करायचं वाटतं तू?
बॅटिंग.
दोन्ही होता. पण भाई बादशाह होता. अजूनपर्यंत आमच्या खेळायला येतं ना मैदानात, कवा कवा बॉलिंगला ऐका ना आम्हाला अजूनपर्यंत. बॅटिंग समजा तर कमजोर झाली मला असं वाटतं, पण बॉलिंग जशी तशी आहे भाईची. तर चल मग. हां हा, राहणार उभा त्याच्यावर, राहा उभा राहा. हा, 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 हा. कर. कसा कसा बाबू? परला परला परला, ए परला परला परला. भाई लगेच घराम पालालो गपचूप. बाहेर जाम चावायला लागला मच्छर. हा बाबू, पक्का मच्छर चावला ना? हे बघा, खास होतं. माझं पण पाय फोरले आणि त्याचं पण फोरले नाही. बघा, बघू कुठं बाबू. हे बघा, गाला बघू, गाला बघ. हे बघा गाईज, कसली मोठी गाण आणले. हा? जाशील का परत बाहेर? कसं दाखवू, कसं दाखवू? हा, हे बघा, इथं लावले ना, खाजवले बघा किती. हे बघा, सगळे गांधी आणले. आणि जाशील का डबल बाहेर?
नाही.
हा?
नाही.
मग ते बाहेर मच्छर पक्का आहे ना? हा हा.
नाही.
चावा नको घेऊ. कुठे दुखते? नाही दुखत, घे ना. आता त्यांनी हे बघा, इथं खेळणी पण इथं बघा, हे बघा पसारा. इथं किती खेळणी काढल्या. डबल आता ही इथं पडल्या आणि इथं समोर याचे किती आहेत बघा. ही ही जाली भरलेली असतं, घेईल ना डायरेक्ट उभरी करील. हा पिल्ल्या. <laughs>
नुसता हैराण आणले हैराण. आता सांगते रशनचा बटाटा दाखवायला नाही.
तो शिजले थोडा अजून. जेवण झालं नाही पण भूक मला पण लागले माहिती आहे का?
झाला का जेवण, बटाटाच नाही शिजत अजून. दुसरा सगळा झाले, सगळा आटपला माझा.
तेच. ये.
म्हणून तर येऊन बसले आहो. सगळा आटपून झाला.
सगळं आटपून झालेलं मॅडमचं बघा. आल्या आमच्याजवळ चर्चा करायला थोडी. काहीतरी इम्पॉर्टंट चर्चा आता चालू आहे आमची. बोला.
असं काहीच नाही.
काय विशेष?
विशेष काहीच नाही.
गप्पा गोष्टी करण्यासाठी बसलेलो होतो आम्ही, पण गप्पा गोष्टी करायला काही विशेष नाही. फक्त आमच्या पोऱ्याजवळ किरकिर करायला टाईम आहे. हां, त्याला पण आता ॲक्च्युली भूक लागली, पण त्याला सकाळी काय आता दूध दिले, काजू बदाम खाले ना त्यांनी, तरी पण त्याला लगेच भूक लागतं कशी काय तर.
धावते केवढा.
मग धावतं कसलं जास्त करीव घ्यायला होतं.
मस्ती जेवण आहे. आताच तो आजकाल मला वाटतं सर्दी जरा किरकिर करतोय.
आता बाहेर काढले ना त्याला, तो आता मच्छर चावले ना म्हणून त्यांनी आता नाटक चालू केले, नुसता खाजव खाजव खाजव.
जा बाहेर जा.
तो मागा जेवण बोलला आता बाहेर ना जाणार. <laughs> मच्छर पक्का जावतो ना बाहेर. मग मग आपण बॅट बॉल खेळूया.
जाशील मग बाहेर.
ते बा आपला बॅट आणि बॉल आहे, हे खेळूया आपण. गालाव गाण बघ त्याचे. हे बघ इथं कान.
बाबा.
<laughs> डेंजर ना, डेंजर. मग असं काम आहे आमचा कारभार.
सोनुली सोनुली आला सोन्या, आला सोन्या, माझा छकुला छकुला, स्वर्ग सुखाचा, स्वर्ग सुखाचा, तुझ्या येण्यानं माझ्या झाले घराचे, माझ्या घराचे गोकुल, माझी सोनुली सोनुली, माझी सोनुली, माझी सोनुली, माझी सोनुली. यांची बघा चालले मस्ती. याला अशी मस्ती करायला लागतो तो.
बाहुबली, बाहुबली,
ये बघा आमचा बाहुबली. परत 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 परत.
ए बाहुबली.
ही अशी यांची मस्ती मस्ती, याला अशीच मस्ती लागतं.
अशी मस्ती लागतो बाबू तुला? हम्म? हा?
असा मस्ती लागतं.
नको आता, बस ना.
हे बघ.
अमरेंद्र बाहुबली, बाहुबली, अमरेंद्र बाहुबली.
दमला असून असून, दमला असून असून.
दमलो मी पण, दमलो बाबा, दमलो मी. नको, दमलो, दमलो, दमलो.
ये बघा, नाटकं बघा आमची.
तर गाईज बघा, जेवायला घेतलेला आहे तिघांनी पण, <laughs> एकट्यानीच नाही, तिघांनी पण. तर चला गाईज, भूक लागली मला जाम, म्हणून तिला मी बोललो का बरं जेवण शिजला का बरं. आणि बघा, तिने तर दाखवलेलंच आहे. हे वाकठ्यांचा रस्सा, अंडा बघा कसा अंडा, मसाला मीठ मारके.
मग सोलायला त्रास नको ना तुम्हाला.
तिने पण सेम घेतले, मी पण सेम, काही वेगळा कोणच्यातच नाही. हे बघा, फक्त बाबूला रस्सा नाही देत आम्ही, कारण की तिखट लागतं. बघा कसं जेवते एकट्याच्या हातान. कसं जेवतं बाबू, बरोबर का? तर गाईज चला या जेवायला वाकट्यांचा रसा खायला. बघा कशी वाकटी करते एकदम बरोबर. <laughs> काढ वाकटी. व्हेरी गुड, बरोबर रे पोऱ्या, एक नंबर. असा घासान पण घेतो बघा.
त्या तशी कुठं?
<laughs> कन्फ्यूज झाला तो, कन्फ्यूज कुठल्या हातान, कारण की त्या हातान काढली ना त्यांनी. हा खा खा खा. बरं अशी घासान घेतो वाकटी पण दुसरी.
बरोबर घुसवते पण.
व्हेरी गुड, बरोबर. यमी का yummy?
Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झालेली आहे. मस्त मी फ्रेश वगैरे झाले न बाबू पण आता उठले न बाबूंनी घेतले आता शाय खायला आणि ह्यो घेतले बाबूला दूध. ओके. आणि इथं हे पण निघले ना आता कामावर जायला, गाडी पुसतान.
विदाऊट नाश्ता.
<laughs> विदाऊट नाश्ता काय बोलणार मग? भूक लागते का तुम्हाला?
हा.
भूक लागते का तुम्हाला?
भूक लागतं गाईच, पण ना आता ते बोललो ना तुम्हाला, मी एक टाइम तर आता सध्या चहा बंद केले. नंतर आता बघू, असते असते दोन्ही टायमाला बंद करू. काय पिल्ल्या ना, कारण की नको काय तिथं कामावर गेलो ना गाईज, चहा पिल्यानंतर जवळजवळ एखाद तासान लगेच ॲसिडिटी चालू होतं, म्हणजे असं ढेकर वगैरे. मग नको बरं, त्याच्यापेक्षा ते बंदच करावं बरं. काय असं जर हलका फुलका कधीतरी काहीतरी खालात तर ना, तर डायरेक्ट घरी येऊन जाऊ तर आजच्या तोच.
तर चला आता हे पण निघतील 5 एक मिनिटात कामावर जायला, मग नंतर करू आपली कामे.
दादा, सायकल बघ.
हां चल, आता याला पहिले भरवते शाय, मग नंतर घेते दूध देऊन ना बाबू.
ते बघ काय.
हां भरवते.
तिथं आहे.
हां आता हे पण निघाले, बाबू पण गेला आता बाहेर आहे, खेळतोय ना. मी घेतलेला उन्हवणी हे होते तेव्हाच ठेवलेलं मी उन्हवणीला पाणी ना, आता उन्हवणी आला ना, घेतला उन्हवणी. आज जरा जास्तच, म्हणजे आज डब्बल उन्हवणी घेतले, कारण की आज करायचे जास्त भाकरी, म्हणून डबल उन्हवणी घेतले. बघू शकता तुम्ही टोप, एवढा मोठा टोप उन्हवणी घेतलेला आहे. तर चला आता येते मी चूल पेटवून, मग नंतर येईन भाकरी करायला. तोपर्यंत आताच काढले, जरा थंड पण होईल, मग चूल पेटेपर्यंत बरोबर उंडा वगैरे करून होईल माझा. चला आता आल्यावर मस्त चूल पण इथं मस्त पेटले, नाही तर उंडा पण करून झाले ना. आता मी घेतो भाकरी करून. हेच इथं बघा भाकरी होत आल्या नाही, इथं बघा काय नाटकं करायला, म्हणजे झाल्यानच भाकरी न यो बघा.
बघ उजला. उजला.
हा, मग तू कशाला पेटवतो? तर आता इथं बघा ही पेटलेली कुरी आहे ना राहिलेली थोडीशी, त्याला पेटवते ना दुसरी काठी पेटवायला. पेटवाची ही बघा पेटवली बघा, जाम सवय लागले ना पेटवाची. हा बॅड बॉय ना.
पतंग.
बघा इकडं भाकरी झालेल्या आहेत मस्त, जाम भाकरी झाल्या नाच. तर मी भाकरी वगैरे करून ना आता मी घेतले जेवण बनवायला. त्याच्या आधी घेतले आमच्या साहेबांच्यासाठी मी ते उत्तप्पा बनवायला. बघा मस्त एवढा जाड, बाबूला जाम आवडतं. त्या दिवशीचा कालचा इडलीचा पीठ ठेवलेला मी बाबूजी उत्तप्प्यासाठी, तर काल मला काही आठवणच नाही राहिली, मग आता आज घेतले बनवायला. मग इथं माझ्यासाठी काढले आणि मिनी बोंबील माझ्यासाठी ना बाबूच्यासाठी.
बोंबील
न इथं होते आमची मच्छी फ्राय. न यो पडले पसारा, यो पसारा पहिले घेते आटपून. न यो साहेब बघा मच्छी फ्राय करते, कुक झाले कुक, रुद्रांश पाटील कुक.
खूप बघ.
इकडे बघ, मग ठेव, चटका विटका लागल. नको सांगते तरी ऐकत नाही, नुसता त्याला गॅसच जवळ पाहिजे. न इकडे बघा, इकडे यांच्यासाठी बनले वजडी.
म्हणून मला काय आवडत नाही.
ओय.
मला हा चटका लागल, लागला ना, लागला ना चटका, लागला ना. मस्ती करते तो.
यो माझा आहे.
ओके तुझा.
यो तुझा आहे.
बघा, असा मस्त कट करून देतो याला खायला ना. आता इथं बघा चटका लागले. कुठं लागले चटका बघू.
इथं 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 इथं.
यो इथं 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 चटका लागले इकडं. या या बोटेला चटका लागले ना.
इकडं.
आता घेतली बॅग, आईस बॅग घेतले. कसं वाटतंय? हा हो साहेब, कसं वाटतंय? जमतंय ना? मग आपला जेवणाचं वगैरे ना आलो जरा बेडरूममध्ये, जरा केला काम न बाबूला तो डोसा बनवलेला, उत्तप्पा म्हणजे तो वगैरे भरवला, कपडे बी केलं घरी न. मग नंतरला बाबूला आता जेवण बी भरवला न जरा केला टाइमपास, कारण की एवढे लवकर मी जेवत नाही म्हणून. ना आता मी घेतले जेवायला. बघा हे मस्त मी बोंबील बनवले आणि सुक्कं बोंबील आणि भाकरी आणि मच्छी. काय बाबू? न बाबू ना आता गुणगुणते, बाबूला सर्दी झाली नॉर्मल न जरा हलका हलका जरा गरम वाफ पण यायला लागले. तर आता काय माहिती काय होते ना काय नाही तर ना बाबू, काय होतंय? सर्दी येते?
सर्दी येते.
मग औषध पियाचा,
नको वाप द्यायला जायचं.
वाफ द्यायला जायचा का विक्स लावायचा? असंच असंच करते चिडचिड नुसता. आता त्याला सर्दी झाली वाटतं म्हणून तो जरा आता नरमले. तर बघू, जास्त काही वाटलं तर औषधं आहेत, औषधं देऊ. बघा याचा अवतार नुसती आणि चिडचिड पण चालू केले. मग अंग पण याचा नुसता गरम लागत होता. मी जेवत होतो तर म्हणजे मगासपासूनच जरा गरम गरम लागत होता. तर मी ठेवले चेक करायला. तर बघा 100.5 क्रॉस केले, 6 100.6 क्रॉस केले. याला तर ताप आहे, ताप झाले नॉर्मल. याने चिडचिड चालू केली तर मला जरा डाऊट आलाच, कारण की जरा गरम पण लागत होता. तर मला थोडा डाऊट आलाच म्हणून मी आता चेक करायला घेतला. तर त्याला आता ताप तर आहेच. बघू आता कितीपर्यंत जाते किती नाही. तर आता यांना पण फोन करून सांगायला लागेल ताप आले म्हणून. तर चला मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye. Bye bye.
बोल तू कसा?
Bye bye.